आंबेगाव तालुक्यामध्ये बीसीजी लसीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे. या लसीकरणाचा लाभ अठरा वर्ष पूर्ण झालेले आणि साठ वर्ष वयांच्या पुढील सर्व नागरिकांनी घ्यावा असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. आरोग्य विभागाच्या वतीनं टीबी विरुद्धच्या लढाईमध्ये जिंकण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं बीसीजी लसीकरण सुरू करण्यात आलं आहे. याचा लाभ सर्व लाभार्थी नागरिकांनी घ्यावा असं आवाहन सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांनी केलंय. विश्वसनीय असलेल्या बीसीजी लसीकरण हे मुळेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी चौदा सप्टेंबर रोजी होणार आहे. या शिबिराचं आयोजन इनरव्हील क्लबच्या वतीनं करण्यात आलंय. शिबिरामध्ये अठरा वर्ष पूर्ण असलेल्या आणि साठ वर्षांपुढील नागरिक तसेच डायबिटीज असलेल्या नागरिकांनी देखील लसीकरण करून घ्यावं आणि लसीकरणाला येताना ओळखपत्र आणावं असं आवाहन क्लबचे अध्यक्ष स्वाती फुलडहाळे आणि भाग्यश्री गुले तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष सचिन निघोट यांनी केलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.